गुड मॉर्निंग सर्वांना. माझी रोजची सकाळ बघा कशी होत असते. छोटीशी स्त्री आपल्या बाबांसाठी डबा घेऊन चालले. बाबा तिचे कामावर चाललेत, पण तिची गडबड बघा कशी बाबांना बाय करण्यासाठी. लिफ्टच्या दरवाजासमोर रोज जाऊन उभं राहते. हे बापलेकीचं नातं अनुभवायला वेगळाच आनंद मिळत असतो. बघा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच वाटतं. त्यानंतर आता लिफ्टमधून ती आपल्या बाबांना सोडायला खाली चालले. ही रोज सकाळी या पद्धतीने आपल्या बाबांना सोडायला खाली जाते आणि तिला माहिती असतं बरं का आपल्या बाबांची गाडी कुठं असते, बाबा कुठे पार्क करतात, बरोबर ती गाडीजवळ जाते बाबांना घेऊन. किती कौतुक ना ते. हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. चला आज बनवूया मशरूम बिर्याणी. मशरूम बिर्याणीसाठी मी इथे मशरूम, फ्लावर, पावटा, वटाणा, बटाटा हे सगळ्या भाज्या चिरून स्वच्छ करून घेतल्यात. त्यानंतर तांदूळही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो, कांदा, मीठ, एव्हरेस्टचा मसाला, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, हळद, लकीचा मसाला, बिर्याणी मसाला सगळं घेतल्यानंतर कुकर तिकडे तापत ठेवलाच आहे. चला तर मग कुकर तापला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल ओतू. या भाजीसाठी थोडं तेल जास्त लागतं, तर तेल ओतत आहे मी. तेल ओतून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा एकदम खरपूस भाजला पाहिजे. त्या थोडंसं तिखटही लागेल आपल्याला, म्हणून मी तिखट पण घेतलं आहे. चला तेल तापलं, त्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊ. कांदा आणि टोमॅटो मी एकदमच टाकून घेतला. कांद्याच्या मोठमोठ्या फोडी होत्या म्हणून मी थोड्याशा बारीक करून घेत होते. बघा तुम्ही यावरती तळलेला कांदाही टाकू शकताय. नंतर भात तयार झाल्यानंतर खूप छान चव येते आणि हा भात लोणचं, पापड, दही याबरोबर तर अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की एकदा करून बघा. कांदा भाजतोय तोपर्यंत मी दुसरीही कामं करत आहे. त्यामध्ये थोडीशी तमालपत्री, कढीपत्ताही टाकला आहे. कढीपत्ता मी स्वच्छ धुवून निवडून फ्रीजमध्ये ठेवला होता. हळदही टाकून घेते, कारण कांदा खरपूस भाजतोय. तुम्हाला दिसतच असेल, दिसतो का? त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट मी केली नाही, जी तयार होती तीच घालत आहे.
त्यानंतर बिर्याणी मसाला, एव्हरेस्टचा मसाला छान असं भाजू द्यायचं, तेल सुटू द्यायचं. तिथून तुम्हाला दिसत नसेल म्हणून मी तो गॅस बंद केला आणि ह्या गॅसवर घेते. कॅमेऱ्यामध्ये दिसतं का बघा, तेल छान सुटले. थोडं तिखटही टाकते, कारण आम्ही कोल्हापुरी असल्यामुळं झणझणीत आम्हाला खूप आवडतं. मी बिर्याणी बनवत असताना दुसरीही कामं करते, त्यामुळे तुम्हाला मधी मधी मी बाहेर जातेही दिसेल. बघा तेल किती छान सुटले आणि वास पण इतका छान सुटलाय. सगळे मी भाज्या आतमध्ये टाकून देते. मशरूमला पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर थोडा कमी करायचा या बिर्याणीमध्ये. छान असं परतल्यानंतर लालसर छान रंग आलाय. ही बिर्याणीच्या भाज्या थोड्याशा शिजत आहेत तोपर्यंत मी इतरही कामे करून घेते. बघा किती छान वाटतं. वाव, तुम्ही एकदम खिचडी भात बनवता ना तसं एकदम फास्टमध्येही हे जे बनवू शकता राईस. त्यानंतर त्यामध्ये मी तांदूळ टाकला. तांदूळ स्वच्छ केलेला होता. भाज्याही शिजत आहेत. आता तांदूळही आपण परतून घेऊ. छान परतल्यानंतर थोडं पाणीही मुरू द्यायचं. बघा भातालाही छान कलर आलाय, खूप छान वाटतं. त्यात तुम्ही वाटलं तर लिंबू टाकू शकता, दही टाकू शकता, त्यांनाही चांगलं चव येते. पण हा भात हर्षला खूप आवडतो, त्याला सकाळीही खायचा असतो, म्हणून मी त्यात दही आणि लिंबू टाकत नाही, कारण हर्षला सकाळी तो देता येणार नाही म्हणून. बघा मी पाण्याचाही अंदाज घेतला. हे पाणी गरम करून घेतलं होतं. गरम पाणी भाजीमध्ये घातल्यानंतर वेगळीच चव येते आणि भाजीही टेस्टी होते. त्यानंतर या कुकरला 3 किंवा 4 सिट्या देऊन घ्यायच्या आणि त्यानंतर गरम गरम भातावरती तूप सोडून घ्यायचं, कारण तुपाची धार असेल तर भात खूपच छान होतो आणि चवीलाही छान लागतो. हा झाला आपला मशरूम पुलाव रेडी. यावरती मी तुपाची धार सोडली आहे, त्याचबरोबर दही आहे, लोणचं, पापड याबरोबर अप्रतिम लागतो.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.